नमस्कार, श्री स्वामी समर्थ. या वर्षीची मकर संक्रांती 14 जानेवारी 2026 रोजी असून संक्रांतीचा पुण्यकाळ हा दुपारी 3 वाजून 6 मिनिटांपासून ते सूर्यास्तापर्यंत असणार आहे. तर याच दिवशी षटतिला एकादशीसुद्धा आहे आणि 11 वर्षानंतर असा हा दुर्मिळ योग यंदाच्या वर्षी आला आहे, जेव्हा संक्रांत आणि एकादशी ही एकाच दिवशी असणार आहे. तर संक्रांतीचाही आपल्याला उपवास असतो आणि ज्यांना एकादशी असते त्यांनाही उपवास असतो. तर एकादशी आल्यामुळे उपवास कसा करावा आणि पूजा कशी करावी किंवा पूजेमध्ये काही बदल आहेत का, आणि हा जो योग आलेला आहे संक्रांतीच्या दिवशीच एकादशी आली आहे, तर हा जो योग आला आहे तर या योगाचा लाभ आपण कसा घ्यावा हे सर्व आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर आता बघूया, जसं ज्या पूजेचं आपण आधी बघूया सुगड पूजेचं. तर ज्याप्रमाणे दरवर्षी आपण संक्रांतीच्या दिवशी सकाळी जी सुगड पूजा करत असतो तर तशीच सुगड पूजा आपल्याला करायची आहे. तर पूजेमध्ये कोणताही बदल राहणार नाही. ज्या लोकांना किंवा ज्या स्त्रियांना नेहमीची एकादशी असते त्यांनी संक्रांतीच्या दिवशीसुद्धा एकादशीचा उपवास नेहमीप्रमाणेच करायचा आहे. एकादशीला तीळ आणि गूळ हे दोन्ही पदार्थ आपण खाऊ शकतो, त्यामुळे प्रसादामध्ये तिळगुळसुद्धा आपण खाऊ शकतो. जसा एकादशीचा उपवास आपण प्रत्येक एकादशीला दुसऱ्या दिवशी सोडत असतो सकाळी, तर यावेळी गुरुवार आल्यामुळे बऱ्याच जणांचे गुरुवार सुरू असतील. तर जर गुरुवार सुरू असतील तर त्यांनी एकादशीचा उपवास गुरुवारी सकाळीसुद्धा सोडू शकता आणि किंवा सकाळी नसेल सोडायचा तर सकाळी फराळ करून तुम्ही गुरुवारी संध्याकाळीसुद्धा एकादशीचा उपवास सोडू शकता. जसं जमेल तसं आपल्याला ॲडजस्ट करायचं आहे. तर संक्रांत आणि एकादशी ही एकाच दिवशी आल्यामुळे अतिशय दुर्मिळ असा योग त्या दिवशी जुळून येत आहे आणि ज्योतिषशास्त्रानुसार ह्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णू आणि सूर्यदेव यांची कृपा आपल्याला प्राप्त होते. षटतिला एकादशी म्हणजे तिळाच्या 6 प्रकारे उपयोग करायचा दिवस आणि संक्रांतीला सुद्धा तिळाचे अतिशय विशेष महत्त्व आहे. म्हणूनच हा जो दुर्मिळ योग आला आहे त्या दिवशी आपण काही उपाय नक्कीच करू शकतो, ज्यामुळे आपल्याला आर्थिक स्थैर्य आणि चांगले आरोग्यसुद्धा प्राप्त होते. म्हणून ह्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडे तीळ टाकून आपल्याला आंघोळ करायची आहे. त्यानंतर सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचं आहे. एका तांब्यामध्ये पाणी घेऊन त्यात हळद, कुंकू, अक्षदा, फूल आणि थोडे पांढरे तीळ टाकून सूर्यदेवाला आपल्याला अर्घ्य द्यायचा आहे.
जल अर्पण करताना ओम घृणी सूर्याय नमः हा मंत्र म्हणावा. हिंदू शास्त्रानुसार सूर्य हे एकमेव प्रत्यक्ष दिसणारे देव आहेत, जे आपल्याला रोज दर्शन देतात. आणि मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करत असतो, त्यामुळे या दिवशी केलेली सूर्यपूजा थेट फलदायी मानली जाते. मकर संक्रांती म्हणजे उत्तरायणाची सुरुवात असते. उत्तरायणामध्ये देवतांचा दिवस मानला जातो. या दिवशी सूर्याला अर्घ्य दिल्यास पापक्षालन, पुण्यसंचय आणि आध्यात्मिक आपली उन्नती होते. जीवन देणाऱ्या सूर्यदेवांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचे प्रतीक आहे सूर्यदेवाला अर्घ्य देणे म्हणजे. शास्त्रानुसार सूर्यदेव हे तेज, आरोग्य, डोळ्यांचे स्वास्थ्य, आत्मविश्वास नियमित आणि विशेषतः मकर संक्रांतीला अर्घ्य दिल्यास मानसिक शांतता, सकारात्मक ऊर्जा आणि रोगप्रतिकारशक्ती वाढते. ज्योतिषशास्त्रानुसार सूर्य कमजोर असल्यास मान सन्मानात अडथळे येतात, आत्मविश्वासाची कमतरता असते, आरोग्य समस्या येतात. आणि मकर संक्रांतीला सूर्याला अर्घ्य दिल्यास सूर्यदोष शांत होतो, कुंडलीतील तेज वाढते आणि कुंडलीमध्ये सूर्य मजबूत होऊन नोकरी किंवा करिअरविषयक सर्व अडचणींमधून मार्ग मिळतो किंवा सर्व अडचणी मार्गी लागतात. आणि ज्यांच्या कुंडलीमध्ये सूर्य हा मजबूत असतो त्यांना नोकरी मिळण्यामध्ये काही अडचणी येत नाही. त्यामुळे नक्कीच आपल्याला मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्याला अर्घ्य द्यायचेच आहे. आणि इतर संक्रांतीच्या दिवशीच नाही तर आपण नेहमी वर्षभर सूर्यनारायणाला रोज अर्घ्य द्यायला पाहिजे. त्याने आपल्या राशीतील कुंडलीतील सूर्य हा मजबूत राहतो नेहमी. तर सूर्याला जल दिल्यानंतर आपल्याला पितृस्तुती स्तोत्रमचे पठण करायचे आहे. त्यानंतर रोजची देवपूजा करावी आणि त्यानंतर संक्रांतीची जी सुगड पूजा आपण करतो ती करून घ्यायची आहे. तर सुगड पूजेमध्ये आपल्याला 5 सुगडे पूजायचे असतात ते आणि पूजा आरती वगैरे करून नैवेद्य दाखवून मग ते सुगडे आपल्याला 5 सुवासिनींना दान करायचे असतात. तर आजच्या दिवशी श्री विष्णू सहस्त्रनाम सुद्धा आपल्याला पठण किंवा श्रवण करायचे आहे. त्यानंतर संक्रांतीचा दिवस हा दान करण्यासाठी खूप मोठा दिवस मानला गेला आहे. त्यामुळे गरजूंना यथाशक्ती दान आज नक्की करावे. एक वेळचे अन्न शिजेल एवढे दान आपल्याला करायचे आहे. दानामध्ये आपण अर्थदान, अन्नदान, वस्त्रदान, ज्ञानदान किंवा श्रमदान असे कोणतंही दान करू शकतो. तर संक्रांतीच्या दिवशी केलेले दानधर्म हे अक्षय पुण्य देणारे मानले जाते. सूर्य उपासनेमध्ये सांगितले आहे की मकर संक्रांतीच्या दिवशी आपण जे काही दान करत असतो त्याच्या 100 पट हे सूर्यदेव आपल्याला देत असतात. खरं तर आपल्याला काही मिळणार आहे यासाठी दान करूच नये, कारण आपल्याकडून आपण कोणाला दान करू शकतो एवढी आपल्याला सक्षम देवाने बनवले आहे. तर ह्यासाठीच आपण देवाचे आभार मानले पाहिजे. त्यामुळे ह्या दिवशी दानधर्म नक्की करावे.
मकर संक्रांतीच्या दिवशी आपण म्हणत असतो तिळगुळ घ्या गोड गोड बोला, पण फक्त संक्रांतीच्याच दिवशी नाही तर नेहमी सर्वांशी चांगलं बोलावं, कारण ह्या दिवशी आपण जे देतो ते आपल्याला परत मिळत असते. तर सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा आणि व्हिडिओ माहितीपूर्ण वाटल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.